काय रे, इतकी कसली काळजी?
अरे, सीड वापरतोय ते उपकरण, तो कम्प्युटर किती वेगवेगळी कामं करू शकतो. खूपच मस्त आहे रे ते.
मग ते चांगलं नाही का? कारण त्याच्यामध्ये शिकणे, माहिती, संदेशवहन, करमणूक अशा सर्वच गोष्टींचा समावेश होतो. मग या सगळ्यामध्ये चिंता करण्यासारखं काय झालं?
अरे, मी चिंता नव्हतो करत, मला फक्त उत्सुकता आहे की त्याला हे सगळं करणं जमतं तरी कसं.
वा, माझ्या मित्रा त्याला माहीत नसलेल्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे. आश्चर्य आहे, हे नवीनच आहे माझ्यासाठी.
तुझं म्हणणं बरोबर आहे. अरे, पण हे सगळं आवडण्यासारखंच आहे.
ठीक आहे, मी तुला सांगतो तो कसं काम करतो ते. माझ्याबरोबर स्वयंपाकघरात चल.
स्वयंपाकघर? अरे, मी कम्प्युटर बद्दल बोलतोय.
अरे मला माहीत आहे, तू चल.
वा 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 वा, मला इथे आलं की नेहमीच भूक लागते.
आधी मी तुला सांगतो कम्प्युटर कसा चालतो ते, मग तू खात बस. चल, आपण केळ्यांचा मिल्कशेक करूयात.
आता कसं बोललास? त्याला गर फिरव. आ, आता काय?
थांब, आपण आत्ता काय केलं?
किरी, आपण केळ्यांचा मिल्कशेक केला.
बरोबर आहे, पण त्यासाठी आपण काय केलं?
तू खरंच हे असले प्रश्न विचारणार आहेस?
हो, कारण मला तुला हे शिकवायचं आहे. असं बघ, आपण जे दूध, साखर, बर्फ आणि केळी हे मिल्कशेक बनवण्याचं साहित्य मिक्सरमध्ये टाकलं, ते इनपुट होते.
बर.
त्यासारख्याच पद्धतीने कम्प्युटर वापरणारा युजर कम्प्युटरला माऊस, कीबोर्ड इत्यादी वेगवेगळे डिव्हाइसेस वापरून इनपुट्स पुरवतो.
असं होय.
त्यानंतर आपण ते सगळं मिक्सरमधून गर्र फिरवलं. ते करत असताना मिक्सरने आपण त्याला दिलेले सर्व इनपुट्स घेऊन ते एकत्र केले.
म्हणजे कम्प्युटर हा त्याच्या युजरकडून मिळालेल्या सर्व इनपुट्सवर प्रक्रिया करतो. पण हे घडतं कुठे?
तो उभा चौकोनी डबा आहे ना, त्यात कम्प्युटरचे बाकीचे भाग असतात. पण सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मायक्रोप्रोसेसर. हाच मायक्रोप्रोसेसर कम्प्युटरला पुरवलेल्या इनपुट्स आणि डेटावर प्रक्रिया करतो आणि आपल्याला आउटपुट पुरवतो.
आउटपुट ते काय असतं?
जेव्हा आपण मिक्सर गर्र फिरवणं थांबवलं, त्यानंतर आपल्याला काय मिळालं?
मिल्कशेक.
म्हणजेच मिल्कशेक हा आउटपुट होता, जो आपण पुरवलेल्या इनपुट्सवर प्रक्रिया करून मिक्सरने आपल्याला बनवून दिला.
हा, आता मला कळलं की ज्याप्रमाणे दूध आणि बाकीचे घटक या इनपुट्सवर प्रक्रिया करून मिक्सरने आपल्याला मिल्कशेकचा आउटपुट दिला, त्याच पद्धतीने कम्प्युटर आपल्याकडून कीबोर्ड, माऊस वगैरे कडून मिळालेले इनपुट्स, इतर डेटा यांच्यावर मायक्रोप्रोसेसरचा उपयोग करून प्रक्रिया करतो आणि मग आपल्याला त्या सगळ्या गोष्टी मिळतात ज्याच्यासाठी सीड कम्प्युटरचा वापर करतो.
अगदी बरोबर.
याचा अर्थ स्क्रीन किंवा मॉनिटर तसेच स्पीकर्स यासारखे सर्व डिव्हाइसेस आपल्याला आउटपुट देतात.
बरोबर, आणि यासाठी त्यांना आउटपुट डिव्हाइसेस असं म्हणतात.
मला कम्प्युटर नक्की कसे काम करतो हे समजल्यामुळे मस्त वाटतंय, पण डोक्याला एवढा ताण दिल्यामुळे जरा भूक लागलीये. चल मिल्कशेक पिऊयात.
हे काय रे मिरी, मला आता परत बनवून दे बरं.
सगळं दूध संपलंय तिरी.